सर्व पाहन सर्व सोहळा.
संयोजन समितीच्या वतीनं पारितोषिक वितरणासाठी त्या कक्षाजवळ अतुल पाटील, त्याचबरोबर वेदांत चौधरी, तसेच हर्षद कांबळे, जयदत्त सकट हे चार संयोजन समितीचे सदस्य हे व्यासपीठाच्या डाव्या बाजूला पारितोषिक वितरणासाठी थांबणार आहेत. पारितोषिक वितरण करत असताना प्रत्येक गटाचं वजनानुसार स्पेसिफिक त्यांचं पारितोषिक असणार आहे, त्याप्रमाणे आपण पारितोषिक द्यायचं आहे. या सर्व गोष्टीचं कॉर्डिनेशन आनंदजी पाटील, त्याचबरोबर भूषणजी पासलकर, त्याचबरोबर धीरजजी पांगारकर, प्रशांतजी सुर्वे, सुनीलजी शिंदे यांच्या मार्फत पारितोषिक वितरण सोहळ्याचं पूर्ण अरेंजमेंट असणार आहे.
बाकाती काटा लढत फायनल पाच पाच चार चार पाच पाच राऊंड खेळून ही पोरं फायनलला पोचल्यात. अतिशय दोन दिवस इतकी स्पर्धा चुरशीची निर्माण झाली.
या ठिकाणी पैलवान सुरेशजी भरेकर, पैलवान दत्त कवितके, त्याचबरोबर पैलवान अमरजी भेगडे, आदरणीय जितेंद्रजी मंडोरे, रोहितजी लिंबोळे, प्रशांतजी लाटे आणि गिरिजा हॉटेलचे पुण्यातील सुप्रसिद्ध हे हॉटेल त्याचे संचालक आमचे भाऊ सनस, या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत.
कर ओ वा,
त्याचबरोबर रवी चव्हाण यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
हा साईडला पैलवान, शाबास. दोन्ही कुस्त्या बघा तिकडे छोटे मल्ल. हा फायनल आहे बत्तीस किलो.
पत्रकारांसाठी आखाड्यामध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आरक्षित खुर्च्या त्या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. हिंदू गर्जना प्रतिष्ठान, पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हिंदू गर्जना चषक राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेच्या अंतिम लढतींचा थरार आपल्या सर्वांना युट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून देखील पाहता येणार आहे.
हा बरोबर आहे.
धीरज घाटे यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजहून, त्याचबरोबर युट्यूबहून देखील आपल्याला पाहता येणार आहे.
समोर जर खुर्च्या मांडल्या ना तर उभी राहणार नाहीत, गॅलरीत बसतील.
त्याचबरोबर महाराष्ट्रभर प्रचलित असणारं प्रसिद्ध असणारं MAHAKHEL याच्या युट्यूब चॅनलवर देखील आपल्याला या सर्व कुस्त्या आणि इथला हा भव्य दिव्य सोहळा पाहता येणार आहे.
आता इकडे बघा, खुर्च्या मांडल्यामुळे कसं झालं,
या ठिकाणी नगरसेवक प्रसन्न दादा जगताप यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सिंहगड रोड भागातील नागरिकांना एक निरोप आहे की आदरणीय प्रसन्न दादा जगताप यांच्या माध्यमातून उद्या दहा तारखेला महाआरोग्य शिबिराचं देखील अत्यंत चांगलं आयोजन त्यांच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
वा, चार एक जबर.
हॅलो, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेसचे संचालक युवा उद्योजक अक्षय क्षीरसागर यांचं देखील सहर्ष स्वागत.
आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला सौरभ सोनवणे, इंदापूर. रोख पंचवीस हजार आणि सायकल आणि द्वितीय क्रमांक रोख वीस हजार मानकरी ठरला. वक्रतुंड फदाले. दोन्ही पैलवान थांबा. उलटी उडी. वा,
आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी माजी आमदार आदरणीय रमेश अप्पा थोरात यांचं या क्रीडा नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत. हिंदू गर्जना
मोहनाना बक्षीस वितरण करणार आहे का लगेच?
यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
नवनाथ दादा गोले, बक्षीस वितरण आहे का या पैलवानांचं?
संयोजन समितीच्या वतीनं त्या ठिकाणी धीरजजी पांगारकर, पैलवान धीरजजी पांगारकर हे पारितोषिक वितरण सोहळ्यासंदर्भातलं कॉर्डिनेशन पंचांच्या मार्फत ठेवतील आणि व्यासपीठाकडे भूषणजी पासलकर आणि आनंदी आनंदजी पाटील हे या ठिकाणी कॉर्डिनेशनसाठी असतील. त्याचबरोबर संयोजन समितीमधील सदस्यांना विनंती की आपण पारितोषिक वितरण सोहळा व्यासपीठाच्या डाव्या बाजूला त्या ठिकाणी व्यासपीठ केलेलं आहे, एक बॅकड्रॉप देखील आपण केलेला आहे.
प्रणव खंडागडे, हवेली, चोपन्न किलो फायनल. लालपट्टी. जय गोडांबे, पिंपरी चिंचवड, निळीपट्टी. चला दोन्ही पैलवान चोपन्न किलो फायनल आणि त्यासाठी बक्षीस आहे रोख पंचवीस हजार. एकोणपन्नास ते सत्तर तेच आहे पंचवीस हजार प्लस सायकल आणि दोन नंबरला वीस हजार. छोटी मुलं बघा, म्हणून मुलाचे पाय पाळणा दिसतात. बाउट नंबर एकशे अठरा.
आणि माथेगडा नंबर दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये बत्तीस किलो वजन गटामध्ये अजिंक्य रानवडे प्रथम क्रमांक, ओम पवार द्वितीय क्रमांक.
जय गोडांबे, विजूभाऊ, विजयभाऊ.
या ठिकाणी आखाडा क्रमांक एक मध्ये कुस्ती लावण्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवतो. या ठिकाणी हिंदू गर्जना चषकच्या विजेत्यांना सुरुवात झाली आहे. आखाडा नंबर दोन ला त्या ठिकाणी पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांकाचा विजेता ठरलाय. जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. अंतिम लढतींना सुरुवात होतीये, निकालांना सुरुवात होतीये. तत्पूर्वी आखाडा क्रमांक एक ला त्या ठिकाणी कुस्त्या लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवतो. या ठिकाणी गिरिजा हॉटेलचे संचालक आदरणीय भाऊ सनस रवीजी
हजार रे संकटात घेतली उडी लावणी तुफान जोर रे.
आणि बत्तीस किलोमध्ये तृतीय क्रमांक आहे ओंकार मिसाळ भोर.
अरे साऱ्यांचा सोबती जनतेचा प्रतिनिधी हक्काचा आवाज रे. आता कसला करतो विचार रे, हो धीरज दादा तुझाच रे. लोकांचे प्रश्न मांडण्या लोकांचा चेहरा हवा, याच मातीने घडविला मातीचा चेहरा नवा.
या ठिकाणी आखाडा नंबर दोन मध्ये या ठिकाणी कुस्त्या लावण्यासाठी मी पोलीस निरीक्षक पी I Ghodke साहेब, त्याचबरोबर समीर पवार हवालदार, त्याचबरोबर पी I Ganesh Phadtare Saheb, P S I Balasaheb Tatode मी यांना विनंती करतो. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आमचे अमोलजी ढमाले आणि विशाल भोसले मी यांना विनंती करतो की आपण आखाडा क्रमांक दोन मध्ये त्या ठिकाणी जायचंय कुस्त्या लावण्यासाठी.
धन्यवाद मान्यवर मंडळी. आपण या चोपन्न किलो वजन गटाच्या पैलवानांना या ठिकाणी सलामी दिलेली आहे.
हॅलो,
चौदा वर्षाखालील पस्तीस किलो
आखाडा क्रमांक दोन मध्ये कुस्त्या लावण्यासाठी आमचे पी I Ghodke Saheb, P I Ganesh P S I Balasaheb Tatode, त्याचबरोबर
Aditya Chavan Mulshi लालपट्टी, स्वराज बोडके मावळ निळीपट्टी.
तसेच अमोलजी ढमाले, विशालजी भोसले मी यांना विनंती करतो की.
आपण कुस्त्या लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचंय.
सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव विचारे आवर्जून उपस्थित आहेत, आपलंही मनपूर्वक स्वागत. चला पस्तीस किलो दोन नंबर छोट्या मल्लांची फायनल. बघा छोटी पूरक
कुस्ती लावून झाल्यानंतर लगेच संयोजन समितीच्या हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सर्व मान्यवरांचा त्या ठिकाणी सत्कार भूषणजी पासलकर यांच्या हस्ते, त्याचबरोबर प्रशांतजी सुर्वे यांच्या हस्ते होतोय.
एकोणपन्नास किलो ही तिन्ही पैलवान.